दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विजयनगर देवळाली कॅम्प येथील रस्त्यांची अत्यंत वाईट स्थिती आणि खड्ड्यांमुळे अपघातांची वाढती संख्या लक्षात घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने आक्रमक पवित्रा घेतलाय. विजयनगर परिसरातील रस्त्यांच्या स्थितीमुळे 3 दिवसांपूर्वी एका तरुणाचा मृत्यू झाला असून अनेक नागरिक दुखापतग्रस्त झाले आहेत. या गंभीर समस्येला हात घालण्यासाठी समितीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिकाताई नागरे, Nashik शहर उपाध्यक्ष अरुणा मातंग, वंचित आघाडी नेत्या कल्पना शिंदे, Nashik शहर अध्यक्ष संजय बलकवडे, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, Nashik रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, तालुका कार्यकारी अध्यक्ष श्याम डावरे आणि इतर सदस्यांनी देवळाली छावणी परिषदेचे CEO अभिषेक त्रिपाठी यांची भेट घेतली.
भगूर विजयनगर देवळाली कॅम्प हद्दीतील विजयनगर परिसरातून खाली जो शेतकरी बांधव आहेत, शेतकरी कुटुंबातले अनेक लोकांचे आज पडलेले आहेत. त्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन आम्हाला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्या वतीने आज कॅन्टोन्मेंट शिवसाहेबांना आम्ही आताच निवेदन देऊन ह्या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
नगर परिसरामध्ये जे रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे आणि तिथे वैयक्तिक वादांमुळे एक रस्ता मुद्दामच खराब केला असंच म्हणता येईल. त्या रस्त्यावरून नागरिकांचे फार हाल होत आहे, रोज ॲक्सिडंट होत आहेत आणि त्या ॲक्सिडंटमध्ये जर एखाद्याचा जीवित हानी झाली तर त्याला जबाबदार कोण, प्रशासन की जागा मालक, याचा प्रश्न पडला आहे. सदर जागेवर वारंवार ॲक्सिडेंट होत असून तिथे नागरिकांचे हाल होत आहे आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीकडून आम्ही जर काही चुकीचं घटना घडल्यास आम्ही दोषीस योग्य ती कार्यवाही करून आम्ही मोठं आंदोलन उभं करू.
आजच आम्ही देवळाली कॅम्पचे कॅन्टोन्मेंटचे CO यांना निवेदन दिलेलं आहे. त्या विजयनगर सम्राट बिअर बारच्या समोरील जे रस्ते, जे खड्डे झालेले, त्या खड्ड्यांबद्दल आम्ही आज निवेदन दिलेले आहे. सदर्व खड्डे हे 10 तारखेपर्यंत यांनी जर बुजवले नाहीच, आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने महिला हा बांगड्यांचा त्यांना आहेर करणारच आहे. परंतु याच्यानंतर जर खड्ड्यांचे कामं नाही झाले तर त्या खड्ड्यांमध्ये आम्ही स्वतः उभे राहून जन आंदोलन उभं करू आणि नागरिकांसाठी झालेल्या ज्या समस्या आहेत त्यांचं ताबडतोब निराकरण करण्यात यावं, एवढंच आम्ही आश्वासन.
सदर समस्या लवकरात लवकर निर्वालन करून व आम्हाला प्रतिसाद द्यावा. सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरायला लावू नये व आंदोलनाची वेळ आणू नये.
भेटीत समितीने चेतावणी दिली की रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण केले जावे, अन्यथा समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने बांगड्या भरो आंदोलन केले जाईल. संजय बलकवडे यांनी रस्त्यांच्या खराब स्थितीला गंभीरपणे घेण्याची मागणी केली, तर कल्पना शिंदे यांनी गोरगरीब जनता त्रस्त असल्याचे नमूद केले. मुख्य अधिकारी अभिषेक त्रिपाठी यांनी समितीला आश्वस्त केले की रस्त्यांवर त्वरित काम सुरू केले जाईल. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.